दादा, एक ओटी द्या.
काय गो पिंक्या, लय दिवसान.
होय, कालच आलो आम्ही.
बरं, ताच म्हणतोय, दरवर्षी जत्रेक येणारा पोरगा या वर्षी जत्रेक नाही कसा?
अहो नाही, आम्ही येणारच होतो, पण त्याचं काय झालं, ह्यांची तब्येत बिघडली ना आणि जत्रेला किती गर्दी असते, त्यात आपले रस्ते खराब, म्हणून म्हटलं नंतरच जाऊया. पण आता येऊन बघतो तर काय, रस्ते एकदम चकाचक करून टाकले आहेत.
नाहीतर काय. ओ भाऊजी, तुम्ही तब्येतीचा काही एक टेन्शन घ्यायचा नाही हा. नुसते रस्तेच नाही तर सगळाच चकचकीत करून टाकलेला असा. फक्त आंगणेवाडीच नाही तर कुणकेश्वर, माणगाव दत्त मंदिर आणि बऱ्याच मंदिराकडे जाणारे रस्ते दुरुस्त केल्याने होत. आमच्या आंगणेवाडी जत्रेक किती भाविक येतात तुमका ठाऊक हा? त्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणान महिलांसाठी, पुरुषांसाठी, दिव्यांगांसाठी स्वतंत्र सुलभ प्रसाधनगृह बांधलेला असा. तसाच लहान बाळांचो विचार करून स्वतंत्र स्तनपानगृह सुद्धा बांधलेलो असा. जत्रेच्या दिवसात नेटवर्कमुळे कोणाची गैरसोय होऊ नको म्हणान ना, हय मोबाईलचो टॉवर सुद्धा लावलो जाता. या सगळा कोणी केला माहिता? आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्री ravindra chavan साहेबांनी. तसाच केंद्रीय मंत्री माननीय नारायण राणे आणि बाकीच्या भाजप वरिष्ठ नेत्यांची साथ लाभली ती वेगळीच. त्यामुळे दरवर्षी न चुकता आंगणेवाडीची जत्रेक येऊकच होय हा.
नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.